नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती घ्यायची आहे ती म्हणजे आज सोयाबीनसाठी पडणारे कीड आणि त्यासाठी लागणारी फवारणीची. तर सोयाबीनसाठी लागणारी पहिली सोयाबीनसाठी कोणते कोणते कीड पडते ते आपण प्रथम पाहू. सोयाबीनसाठी पडते ती मावा, तुडतुडे, फुलकिडे हे पडतात, चक्री भुंगा येऊ शकतो, तंबाखूची पोखरणारी आळी म्हणजे स्पोडोप्टेरा येऊ शकते, नंतर उंटाळी आणि खोडमाशी याचा अटॅक आपल्या सोयाबीनसाठी येऊ शकतो. त्याकरता फवारणी बऱ्याच फवारण्या आहेत, त्याकरता मी ज्या सांगतो त्या फवारण्या बऱ्याच कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये एक लॅमडा सायक्लो प्लस thiamethoxam plus lambda cyclo याचं एक कॉम्बिनेशन असलेले कोणत्याही कंपनीचं तुम्ही कीटकनाशक घेता. त्याच्यामध्ये मी सध्या अलिका कंपनी, अलिका सिजेंटा कंपनीचा अलिका घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादं बुरश कीटकनाशक, हे झालं कीटकनाशक, नंतर त्याच्यामध्ये जर बुरशीनाशक ॲड करायचं असेल तर साप किंवा अवतार, साप किंवा अवतार या दोन्हीपैकी कोणतेही एक कीटकनाशक तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि किंवा त्याच्यामध्ये एखादं आणि प्लस त्यात एक टॉनिक ॲड करायचं असलं तर टॉनिकमध्ये बायोविटा एक्स आहे, नंतर न्यूव्याझाईम आहे किंवा चॅलेंजर यासारखे, टाटा बहार पण येतं, यासारखे तुम्ही टॉनिक ॲड करू शकता. हे झाली पहिलं कॉम्बिनेशन. म्हणजे लक्षात घ्या, त्यामध्ये इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिक असा आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा. त्याच्यामध्ये मी कंपनी सांगत आहे सिजेंटा अलिका, पण त्याच्यामधलं कंटेंट लक्षात घ्या, थायोमिथॉक्झान प्लस लॅमडा हे कॉम्बिनेशन असलेले कोणत्या कंपनीचं कीटकनाशक घ्यायचं, त्याच्यामध्ये नंतर बुरशीनाशक ॲड करायचं आणि एक टॉनिक वर दिसतंय त्याप्रमाणे आपण टॉनिक, बुरशीनाशक आणि हे ॲड करू शकता. किंवा हे जरी आपल्याकडे नसेल तर दुसरं एक कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता. इमामेक्टिन बेन्झोएट प्लस 19 19 19चा एक स्प्रे घेऊ शकता, एक टॉनिक घेऊ शकता. आणि जर आपल्यावर बुरशी असेल तर एखाद्या बुरशीनाशकाचा स्प्रे घेऊ शकता किंवा म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट प्लस 19 19 19 19 19 आणि टॉनिक. टॉनिकवर सांगितलेलं कोणतं पण घ्या. इमामेक्टिन बेन्झोएट जर आपल्याला घ्यायचं असेल तर ते 15 ग्रॅम 15 लिटरच्या पंपाला इमामेक्टिन बेन्झोएट घ्या, 19 19 0 75 ग्रॅम 15 लिटरच्या पंपाला. आणि एखादा टॉनिक हे जास्तीत जास्त 30 ते 35 ml घ्या, न्यूॲझाईम किंवा बायोविटावॅक्स यापैकी एक टॉनिक घ्या. हे झाले दोन कॉम्बिनेशन. म्हणजे लक्षात घ्या, मी तुम्हाला सध्या दोन कॉम्बिनेशन सांगितले, ते म्हणजे एक पहिलं कॉम्बिनेशन ते सिजेंटा कंपनीचं अलिका घ्यायचं, त्याच्यामध्ये सायपरमी थायमेथॉक्झाम प्लस लॅमडा आहे, त्याच्यामध्ये साप हे बुरशीनाशक किंवा अवतार या नावाचं बुरशीनाशक ॲड करायचं. आणि तिसरं म्हणजे ते म्हणजे त्यामध्ये टॉनिक ॲड करायचं, बायोविटावॅक्स किंवा न्यूआझाईम. आणि हे पहिलं कॉम्बिनेशन. किंवा हे जर नंतर नाही तर इमामेक्टिन बेन्झोएट 15 ग्रॅम, 19 19 0 75 ग्रॅम आणि एखादा टॉनिक हे ॲड करायचं. हे दोन कॉम्बिनेशन झालं. हे कॉम्बिनेशन आपण वापरू शकता. किंवा तुम्हाला जर दुसरं कॉम्बिनेशन आणखी तिसरं कॉम्बिनेशन मारायचं असेल तर हमला प्लस इमामेक्टिन बेन्झोएट एका मिक्स करून आपण ते मारू शकतो.
तसेच सोयाबीनसाठी बरेच कीटकनाशकं रिकमेंडेड आहे. त्यामध्ये मी 2-3 कीटकनाशकाचे तुम्हाला नाव सांगतो. त्यामध्ये ते एक बायर कंपनीचं सोलेमॉन येतं, त्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड प्लस बीटा सायक्लोथ्रीन असतं, ते पण आपण वापरू शकतो. ते मावा तुडतुडे आणि अळीसाठी आहे. त्याच्यामध्ये त्याचा डोस आहे 800 कर. ते 20 ते 25 दिवसांनी सोलेमॉन म्हणजे बायर कंपनीचं सोलेमॉन बेटा वेटावॅक्स इमिडाक्लोप्रिड हे एक वापरू शकता. किंवा टाटा कंपनीचं येतं टाकुमी येतं टाटा कंपनीचं, ते पण वापरू शकता. किंवा सिजंडा कंपनीचं आलिका मी तर सांगितलंच आहे. नंतर कोराजन आपण वापरतो ते क्लोरोट्रिनोफॉल कोराजन वापरू शकता 5 ml. नंतर ॲम्प्लिगो ते सिजंडा कंपनीचं. यापैकी कोणतेही कीटकनाशक आपण वापरू शकतो. नाहीतर कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले ते कॉम्बिनेशन यापैकी कोणतेही कीटकनाशक वापरले तर आपल्या पिकावरची पहिली फवारणी ही येईन. आणि समजा जर आपण जर तणनाशक मारलेला असेल 20 दिवसांनी तर त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर आपण याची कीटकनाशकं आणि बुरशीनाशकाची फवारणी घ्या. अशा प्रकारे आपण जर पहिली फवारणी घेतली तर नक्कीच आपल्या सोयाबीन पिकाला त्याचा खूप फायदा होईल.